नमस्कार, माझं नाव पांडुरंग सिद्धेश्वर खराडे, मुक्काम पोस्ट उपळाई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज Ardour Seedsच्या खरबुजाच्या पीक पाणी कार्यक्रमासाठी आज चिंचगाव येथे उबाळे यांच्या शेतावरती आला असता आर्डोरचा ओम हा प्लॉट पाहिला. दरवर्षी तीन चार एकर खरबूज असते. बाकीच्या व्हरायट्यापेक्षा व्हरायटी चांगली वाटली. अं, जाळी जाळी चांगली येते, किपिंग क्वालिटी चांगली आणि प्लॉट पण मस्त आला. डम्पिंग हे कुठेही दिसलं नाही आणि व्हरायटी सुंदर वाटली. प- येणाऱ्या पुढील हंगामासाठी एक दोन एकरवरती या या व्हरायटीचं नियोजन आहे. आज बहात्तर दिवसाचा प्लॉट आहे, कुठेही डम्पिंग नाही, ग्रीनरी चांगली आणि प्लॉट हे जर बघितलं असता तर फळाची साईज एक ते दीड किलोपर्यंत आहे आणि अतिशय चांगला प्लॉट आहे.
हो जाधव साहेब, थांबा की. मी घेणार आहे. हा, करणार.
शेतकरी बंधूंनो, मी ही व्हरायटी लागवड करणार आहे. तुम्ही एक वेळेस अवश्य एकदा करून बघा.
मी शिवाजी अंकुश नलवडे, गाव उपळाई ठोंगे, तालुका बार्शी.
धन्यवाद.
आज चिंचगाव येथे कार्यक्रम होता Ardour Seedsचा. इथं ओम खरबुजाचा प्लॉट बघितला. प्लॉट व्यवस्थित वाटला, सेटिंग बिटिंग भरपूर आहे. एक किलो दीड किलोपर्यंत साईज आहे. महत्वाचं म्हणजे वेल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला नाही. त्याच्या पाठीमागं आम्ही खरबुजाची अनेक व्हरायटी लावल्या आहेत, पण आता इथून पुढं ओम व्हरायटीची लावू. धन्यवाद.